पांडुरंगाची आरती दुगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगीर कुमाई दिसे दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा चरणी वाहेीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुर वल्लभाराही पावे जीवल गा जय देव जय देव तुळसी माळा गळा करठेव निकटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर नितेती भेटी गरुढानुमंत पुढे उभे राहती जय देव जय देव जय पाण्डुरङ्गा हो हरि पाण्डुरङ्गा रखुमाई वल्लभाराहि चा वल्लभा पावे जुलगा जय देव जय देव धन्या वेणुनाद अनुक्षेत्रपाला सुवर्णाची कमळे वनमाला गळा। राही रखुमाबाई राणी या सकळा ओ वाळी तीरा सावळा जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राही चा वल्ल भा, पावे जेवलगा जय देव जय देव कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्य सोडुनिया देती इंड्या वैष्णव नाचती महिमा पंढरीचायी कीती, जय देव जय देव जय हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभाराही चावल े जुलका जय देव जय देव आषाढि कार्ति भक्तजनयेति चन्द्रभागे मध्ये स्नान जे करति दर्शन हे रामात्रे तयवोयमुक्ति केशवासीनां देव भावे वाणिति जय देव जय देव जय पाण्डुरङ्गा हो हरि पाण्डुरङ्गा रुक्माई वल्लभाराहि चावल्लभा पावे जीव लगा जय देव जय देव